पूर्व विदर्भात विशेष करून नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या सगळ्या भागामध्ये पुराची परिस्थिती भयावह आहे. अनेक गावांचे संपर्क तुटले, त्या ठिकाणी काही जीवितहानी पण झालेली आहे, अशा पद्धतीची माहिती आमच्याकडे येत आहे अध्यक्ष महाराज. पिकाचं पिकही सगळे नाहीशी झालेली आहेत, भयावह परिस्थिती आहे. आणि मला अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री सभागृहात आहे, अशा भयावह परिस्थितीमध्ये नेमकं प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय कारवाई चाललेली आहे, काय कामकाज चाललेलं आहे, मदतकार्य कसं चाललेलं आहे, याची माहिती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी द्यावी, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करतो.
मान्य.
अ, माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य नानाभाऊंनी जो विषय मांडला ती वस्तुस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. तथापि ज्या ठिकाणी एस टीच्या बसेस अडकलेल्या होत्या तिथल्या पॅसेंजर्सला काढून तिथल्या नजीकच्या शाळेमध्ये त्यांना रात्री ठेवलं, त्यांची सगळी व्यवस्था केली. आता त्यांना पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. गडचिरोलीपासून नागपूरकडे वाया आरमोरी जो रस्ता आहे तो रस्ता बंद आहे, जो रेग्युलर रस्ता आहे तो अजून सुरू आहे. त्यामुळे आता त्या रेग्युलर रस्त्याचाच वापर चाललेला आहे. गोसीखुर्दचं पाणी सोडला त्यावेळी आपण ते पाणी जिथपर्यंत जाऊ शकतं गडचिरोलीपर्यंत सगळ्यांना अलर्ट दिलेला आहे, त्यानुसार त्याची कारवाई चाललेली आहे. नागपूर शहरातही सखल भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळे तिथेही काही रेस्क्यू ऑपरेशन आपल्याला करावं लागलेलं आहे. एक माणूस आत्तापर्यंत वाहून गेल्याची पूर्ण या सगळ्या याच्यात आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली आहे. एस डी आर एफ आणि एन डी आर एफ दोघांनाही स्टँड बाय ठेवलेलं आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये कंट्रोल डिस्चार्ज असल्यामुळे अजून तरी खूप भीषण परिस्थिती तयार झाली नाही, पण आजही ऑरेंज अलर्ट आहे, त्याच्यामुळे आज त्या ऑरेंज अलर्टमुळे परिस्थिती बिघडू शकते. त्यानुसार एन डी आर एफ आणि एस डी आर एफला आता तयार ठेवलेलं आहे.
चला, प्रश्न क्रमांक एक. प्रश्न उत्तर झाल्यावर बोला नानासाहेब. नाही नाही, प्रश्न उत्तर झाल्यावर बोला प्लीज. नाही
याच्यामध्ये आपण जे उन्हाळी धानाचा जो इश्यू आहे त्याला आपण ती काही परवानगी आपली आलेली नाही आणि त्याच्यामुळे ते सगळे केंद्रावरच धान ठेवलेला होता आणि तो पण सगळा उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळे तो पण एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि म्हणून ते सुद्धा आपल्या याच्यामध्ये तो मुद्दा निवेदनामध्ये आला.
नाही नाही प्रश्न उत्तर
निश्चित अध्यक्ष महोदय त्याच्याकडे लक्ष दिलं जाईल.
चला.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.